आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
नमस्कार, आपण पाहतात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. ओम साई पदयात्रा मंडळ उरण पनवेल पेण विभागाची केळवणे ते शिर्डी पदयात्रा पालखी सोहळा आज दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी केळवणेतून या पालखीचं प्रस्थान करण्यात आलं. या पालखीच्या निमित्तानं खास करून या पालखीमधीलच एक पदयात्री, ज्याचं नाव आपण सांगू शकतोय संतोष पांडुरंग गावंड, यांनी या कार्यक्रमाच्या बाबांच्या पादुकांचं पूजन करत अभिषेक करून पुढं प्रस्थान करण्यासाठी त्यांनी हातभार लावलेला आहे. खरं तर एक पदयात्रींनी अखंड नऊ दिवसाचा जेवणाचा अर्थात महाप्रसादाचा भार उचललेला आहे. या निमित्तानं अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या दिंडीमध्ये महिलांसह पुरुष सहभागी झालेले असतात. जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे पदयात्री असून शेवटच्या क्षणाला हजाराचा आकडा पार करण्यात येतो. एवढी वारकरी मंडळी या साईबाबांच्या पालखीत सामील.
नमस्कार, आपण पाहतात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. मी आज गोवा हायवेच्या शेजारी अर्थात कासारभटच्या येथे या हायवेवरती उभा आहे. ओम साई पदयात्रा मंडळ उरण पनवेल पेण विभागाच्या वतीने काढण्यात आलेले सद्गुरू साईबाबांचे पवित्र पालखीचं आगमन आज शिर्डीकडे प्रस्थान होत असताना आपण बघितले, वर्ष सतरावे या पालखीमध्ये बघितले तर असंख्य शेकडो भाविक आहेत. आज पालखीच्या बरोबर शेकडो भाविक चालत असताना आपण काही भाविकांकडून आपण जाणून घेऊ. मला सांगा, आज ही पालखी सतरावं वर्ष आहे, असंख्य भाविक आपल्या सोबत आहेत, काय सांगाल?
ही पालखी म्हणजे ओम साई पदयात्रा मंडळाची सतरावे वर्ष अतिशय सुंदर आणि देखणं असं हे नियोजन आहे. नियोजन आणि नियोजनानुसार वाटचाल हा यशाचा मंत्र असतो आणि भारतीय संस्कृती, परंपरा आणि श्रद्धेचं हे प्रतीक म्हणून ही एक वारी असते. सर्व समस्यांचं निराकरण करणारी म्हणजे वारी आणि या वारीमध्ये जो सहभागी होतो तो निश्चितपणे अतिशय चांगल्या पद्धतीनं साईबाबांचं नामस्मरण करत जात असतो आणि एक मनाला शांती, उत्साह, स्फूर्ती आणि संपत्तीचं परि-, प-, प्रतीक आहे. संपत्ती कमावणं महत्त्वाचं नाही, ती सा-, साधणं महत्त्वाचं आहे. आणि ही सगळी जी संपत्ती आहे, साई वारीची संपत्ती आहे, ती संपत्ती खूप मोलाची आहे. ही भक्तीची संपत्ती आहे, ही परंपरेची संपत्ती आहे, ही संस्कृतीची संपत्ती आहे. आणि अतिशय मला अभिमान वाटतो, माझं अकरावं वर्ष आहे या दिंडीचं ओम साई पदयात्रा मंडळाचं सतरा असलं तर निश्चितपणे या पालखीत सहभागी झाल्याबद्दल मी शतशः शतशः साईबाबांचं ब-, चरणी, अ, न, अ, ऋणी आहे. आणि निश्चितपणे
मी तुम्हाला इथं थांबवतोय. मला इथं सांगायचं वाटतोय की कारण आपण या अखंड महाराष्ट्रातल्या पालख्या बघितल्या, परंतु जेंट्स आणि लेडीज म्हणजे महिला आणि पुरुष यांच्या सोबत आपली ही पालखी आहे. माझ्यासोबत काही महिला इथं जोडलेल्या आहेत. एक मिनिट, मी तुमच्याकडनं जाणून घेतोय. मला सांगा, तुम्ही या पालखीसोबत किती वर्ष चालताय?
हा माझा तिसरा वर्ष आहे आणि मला चांगलं वाटतं.
बरं, अ, आता आपण बघितलं की या सोबत आपण चालत असताना महिला आणि पुरुष यांच्या सोबत चालणारी पालखी आहे. बरेचशी भाविक इथे या आपल्या पालखीमध्ये होतो. मला वाटतं हजारो भाविक इथं आपल्याला दिसतात. आता पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसामध्ये आपण जर बघितलं तर काही मंडळी या साई भक्तांना निरोप द्यायला आलेली आहेत.